अंगणवाडी ताईंसाठी anganwadi time table 1 जुलैपासून लागू, काम करा पण प्रोत्साहन भत्ता अजून नाही. काय आहे हे नेमकं कारण हे आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेऊया. सर्वांना नमस्कार, मी sarita waghmare पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं Smart Preschool Education या यूट्यूब चॅनलवर खूप खूप स्वागत. सर्व अंगणवाडी सेविका आणि मदतनीस ताईंना नवीन जी आरनुसार जे मानधन लागू करण्यात आलं ते म्हणजे अंगणवाडी सेविका ताईंना 13,000 आणि मदतनीस ताईंना 7,500 आणि प्रोत्साहन भत्ता म्हणून सेविकाताईंना 2,000 आणि मदतनीस ताईंना 1,000 ते कामानुसार प्रोत्साहन भत्ता म्हणून दिल्या जाणार असं नवीन जी आरमध्ये स्पष्ट उल्लेख आहे. परंतु अजूनही अंगणवाडी सेविका आणि मदतनीस ताईंना प्रोत्साहन भत्ता मिळालेला नाही. हे कितपत योग्य आहे ताईंनो, तुम्ही कमेंटमध्ये लिहायला विसरू नका. सरकारने याकडे विशेष लक्ष देऊन जसं काम करून घेतल्या जाते तसा प्रोत्साहन भत्ता पण दर महिन्याला अंगणवाडी कर्मचाऱ्यांच्या खात्यात जमा व्हायला पाहिजे. ताईंनो, येत्या 30 जूनला तुमचा सकाळचं सत्र म्हणजे उन्हाळी शाळेचे वेळापत्रक संपणार आहे आणि 1 जुलैपासून तुमचं दुपारचं वेळापत्रक सुरू होणार आहे. तर या दुपारच्या वेळापत्रकानुसार 1 जुलैपासून कोणती वेळ राहणार, कोणत्या कामासाठी तुम्हाला ठराविक वेळ कोणती राहणार हे या व्हिडिओमध्ये जाणून घ्या. अंगणवाडी दैनंदिन कामकाजाच्या वेळापत्रकानुसार अंगणवाडीचे कामकाज करण्याबाबत माननीय पगारे साहेब आयुक्त यांचा हा मुख्य जी आर आहे. जी आरमधील मुद्दा क्रमांक 22 नुसार अंगणवाडी कर्मचाऱ्यांची मानधनवाढ त्यांच्या कामकाजामध्ये 2 तासांची वाढ करण्याच्या अधीन राहून करण्यात आलेली आहे. त्यानुसार कामकाजाच्या तासांच्या वाढीव कालावधीमध्ये गरोदर महिला, स्तनदा मातांना तसेच कमी वजनाच्या कुपोषित बालकांना द्यावयाचे सेवा, आहार आणि आरोग्यविषयक मार्गदर्शन, समुपदेशन इत्यादी विविध सेवा आणि उपक्रम राबवण्यात यावे याकरिता हे 2 तासाची वाढ झालेली आहे. याबाबत आपले अधीनस्थ सर्व अंगणवाडी सेविका आणि मदतनीस यांनी आपल्या स्तरावरून कामकाजाचे 2 तास वाढीव वेळापत्रकानुसार काम करावे असं या जी आरमध्ये उल्लेख आहे. यापूर्वी अंगणवाडी केंद्रांची दैनंदिन कामकाजाची एकूण वेळ 4.5 तास म्हणजेच 270 मिनिटे इतकी होती. त्यात आता वरील संदर्भ क्रमांक 1च्या शासन निर्णयान्वये अंगणवाडी कर्मचाऱ्यांच्या कामकाजात 2 तासांची वाढ करण्यात आलेली आहे. त्यानुसार राज्यातील सर्व अंगणवाडी केंद्राची दैनंदिन कामकाजात एकसूत्रता असावी याकरिता कामकाजाची वेळ दिनांक 1 जुलै ते दिनांक 31 मार्चपर्यंत सकाळी 9:15 ते दुपारी 3:45 पर्यंतचे अंगणवाडी दैनंदिन कामकाजाचे प्रस्तावित वेळापत्रक या आयुक्तालयाचे संदर्भ क्रमांक 3च्या पत्रात देण्यात आलेले होते. सदर वेळापत्रक निश्चित करावे किंवा कसे याकरिता आपणाकडून अभिप्राय मागवण्यात आलेले होते. यानुसार यास अनुसरून काही जिल्हा व प्रकल्प कार्यालयाकडून अभिप्राय प्राप्त झालेले आहेत.
या व्हिडिओच्या शेवटच्या टप्प्यात ताईंनो, मी तुम्हाला एक महत्त्वाची विशेष टीप देणार आहे, तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तर प्रकल्प आणि संघटना यांच्यासोबत झालेल्या बैठकीत काही निर्णय घेण्यात आले, ते असे की जिल्हा परिषदेच्या शाळा ज्या आहेत त्या चौथीपर्यंतचे सर्व वर्ग सकाळी 9च्या नंतर भरवण्याच्या सूचना विचारात घेऊन राज्यातील सर्व अंगणवाडी केंद्राच्या दैनंदिन कामकाजात एकसूत्रता आणण्याकरता राज्यातील सर्व ग्रामीण व आदिवासी प्रकल्पातील अंगणवाडी केंद्राची कामकाजाची वेळ 1 जानेवारी ते 31 मार्चपर्यंत आणि 1 जुलै ते 31 डिसेंबरपर्यंत उन्हाळी कालावधी वगळता हे टाइमटेबल आहे. तर 31 डिसेंबरपर्यंत सकाळी 9:30 ते दुपारी 4 वाजेपर्यंत, तसेच नागरी म्हणजे शहरी प्रकल्पातील अंगणवाड्या ह्या सकाळी 10:30 ते दुपारी 5 वाजेपर्यंत खालील वेळापत्रकानुसार राहील. त्यावेळी त्यांचं कामकाज चालतील असं या GRमध्ये नमूद आहे. आता ग्रामीण व आदिवासी प्रकल्पांकरिता अंगणवाडी दैनंदिन कामकाजाचे वेळापत्रक पुढील प्रमाणे आहे. सकाळी अंगणवाडी उघडणे व पूर्वतयारी करणे याची वेळ आहे सकाळी 9:30 ते 9:45 वाजेपर्यंत 15 मिनिट. त्यानंतर पूर्वशालेय शिक्षण 9:45 ते 10:45 वाजेपर्यंत 60 मिनिट. त्यानंतर अंगणवाडीतील लाभार्थ्यांना सकाळचा नाश्ता वाटप ते आहे 10:45 ते 11 वाजेपर्यंत 15 मिनिटे. त्यानंतर पूर्वशालेय शिक्षण मुलांना दिले जातील 11 ते 1:45 वाजेपर्यंत, 12:45पर्यंत 105 मिनिटं. अंगणवाडीतील लाभार्थ्यांना गरम ताजा आहार वाटप होईल 12:45 ते 1:15पर्यंत 30 मिनिटे. त्यानंतर अंगणवाडीतील रेकॉर्ड लिहिणे तसेच नोंदी अद्ययावत करणे, पोषण ट्रॅकरच्या नोंदी अद्ययावत करणे याची वेळ आहे 1 वाजून 15 मिनिट ते दुपारी 2 वाजेपर्यंत 45 मिनिटं. त्यानंतर 7 नंबरचा मुद्दा संदर्भ सेवा, ती आपल्याला द्यायची आहे अंगणवाडी सेविका आणि मदतनीस यांना 2 ते 2:30 या वेळात 30 मिनिटं. गृहभेट आहे गरोदर माता, स्तनदा माता तसेच कमी वजनाच्या कुपोषित बालकांना आहार आरोग्य विषयक मार्गदर्शन समुपदेशन ही वेळ राहील 2:30 ते 4 वाजेपर्यंत 90 मिनिटे. संदर्भ सेवा आणि गृहभेट यावेळेस अंगणवाडीत थांबायचं नाही आहे. अंगणवाडी सेविका आणि मदतनीस यांना दुपारी 2 ते 4 यावेळेस तुम्हाला ताईंनो अंगणवाडी सेविका आणि मदतनीस ताई यांना घरोघरी जाऊन गृहभेट द्यायची आहे आणि मार्गदर्शन समुपदेशन करायचं आहे. एकात्मिक बालविकास सेवा योजनेतील नागरी प्रकल्पाच्या बाबतीत बहुतांशी अंगणवाडी केंद्र प्रकल्प क्षेत्रातील नागरी रहिवासी घरात भाडेतत्वावर चालवण्यात येतात. आता शहरी अंगणवाड्या या भाडेतत्वावर असल्यामुळे त्यांचा टाइमटेबल हा वेगळा आहे. ताईंनो, तुम्ही जर शहरी भागातील असाल आणि हा व्हिडिओ बघत असाल तर तुमचा टाइमटेबल पुढीलप्रमाणे राहील. अंगणवाडी उघडणे आणि पूर्वतयारी करणे तुम्हाला 10:30 ते 10:45 वाजेपर्यंत 15 मिनिटे करायचं आहे.
पूर्वशालेय शिक्षण 10:45 ते 11:45 वाजेपर्यंत 60 मिनिटं. अंगणवाडीतील लाभार्थ्यांना सकाळचा नाश्ता वाटप 11:45 ते 12 वाजेपर्यंत 15 मिनिटं. पूर्वशालेय शिक्षण 12 ते 1:45 पर्यंत 105 मिनिटं. अंगणवाडीतील लाभार्थ्यांना गरम ताजा आहार वाटप 1:45 ते 2:15 पर्यंत 30 मिनिटं. अंगणवाडीतील रेकॉर्ड लिहिणे तसेच पोषण ट्रॅकरच्या नोंदी अद्ययावत करणे यासाठी वेळ राहील शहरी भागाची 2:15 ते 3 वाजेपर्यंत 45 मिनिटं. त्यानंतर संदर्भ सेवा द्यायची आहे 3 ते 3:30 वाजेपर्यंत 30 मिनिटं. त्यानंतर गृहभेटीचा वेळ राहील शहरी भागासाठी 3:30 ते 5 वाजेपर्यंत 90 मिनिटं. असे एकूण 390 मिनिटं रोज काम करायचं आहे शहरी भागातील अंगणवाडी सेविका आणि मदतनीस यांना. उन्हाळी वेळात कोणता टाईम राहील अंगणवाडी उघडण्याचा हे पण या GRमध्ये नमूद आहे, पण आता आपला उन्हाळ्याचा वेळ निघून गेलेला आहे. आता विशेष सर्वात महत्त्वाची टीप अशी की या GRमधील बघा, वरील वेळापत्रकानुसार निश्चित करून दिलेल्या गृहभेट कालावधीत अंगणवाडी सेविका गृहभेटीकरता गेल्यानंतर त्यांना पुन्हा अंगणवाडीत येण्याची सक्ती करण्यात येऊ नये, ही खास टीप आहे. तथापि अंगणवाडी सेविका गृहभेटीला गेली असल्याची खात्री संबंधित पर्यवेक्षिका, मुख्य सेविका यांनी वेळोवेळी करावी. बऱ्याच पर्यवेक्षिका किंवा अधिकारी असे म्हणतात की अंगणवाडीत अंगणवाडी सेविका आणि मदतनीस ताई यांनी 4 किंवा 5 वाजेपर्यंत थांबायचे आहे, तर तसे न करता या टीपनुसार सर्व अंगणवाडी सेविका आणि मदतनीस ताई यांनी काम करायचं आहे. हे व्यवस्थित वाचून घ्या. उपरोक्त अ व ब तक्त्यामध्ये निश्चित करून दिलेल्या अंगणवाडी वेळापत्रकानुसारच राज्यातील सर्व अंगणवाडी केंद्राचे दैनंदिन कामकाज करण्यात यावे. तसेच अंगणवाडी केंद्रामध्ये उपरोक्त दैनंदिन वेळापत्रक ठळक व मोठ्या अक्षरात लावण्यात यावे, असं या GRमध्ये स्पष्ट उल्लेख आहे. माननीय आयुक्त साहेबांचा स्पष्ट तसा आदेश आहे. तुम्ही आणखी एकदा काळजीपूर्वक हा व्हिडिओ बघून घ्या. तुम्हाला जर पूर्ण PDF पाहिजे असेल तर या चॅनलवरील व्हॉट्सअप लिंकला जॉईन होऊन तुम्ही व्हॉट्सअप कम्युनिटी ग्रुपला जॉईन व्हा. त्या व्हॉट्सअप कम्युनिटी ग्रुपचे नाव आहे शासनाचे GR. शासनाचे GR या व्हॉट्सअप ग्रुपवर विविध विभागाचे तुम्हाला शासनाचे GR मिळतील. तर तुम्हाला हा व्हिडिओ नक्कीच आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. भेटूया अशाच नवीन माहितीसह नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्व ताईंना आणि बंधूंना thank you so much. आनंदी रहा आणि शिकत रहा.